नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल स्वागत करतो तुमचं शेतीचा डॉक्टर युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपल्या ऊसाच्या रोप लावणीला 45 दिवस पूर्ण झालेले आहेत. आपण जेठा कोंब मोडून घेण्याचं नियोजन करत आहोत. आता जेठा कोंब मोडण्यामागचं नियोजन बरेच जण काय म्हणतात की फुटवा वाढण्यासाठी किंवा फुटव्याची जाडी वाढण्यासाठी आपण जेठा कोंब मोडायचा असतो. पण त्याच्या व्यतिरिक्त एक कारण आहे, कारण जे काय फडे वगैरे फुटतात ना, ज्याला तुम्ही आन्सा म्हणता, कारण जे जेटा कोंबालाच फक्त आन्सा येत असतात, बाकीचे साईडचे निघणार फुटवा नाही त्याला आन्सा येत नाही, त्या कारणास्तव पण आपल्याला जेठा कोंब काढून घ्यायचा असतो. तर आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण म्हणलो होतो की लागवड आपल्याला सरीला आडवी करायची आहे. आपला एक डोळा असू द्या, एक डोळा रोप लागवड असू द्या किंवा एक डोळा कांडी लागवड पण असू द्या, सरीला आडवी कांडी लागवड आपण केली तर फुटवा हा उभा करतो, जेणेकरून आपला फुटवा बिटवा मोडण्याची कुठल्या प्रकारची अडचण येत नाही आणि फुटवा चांगला जाड रसरशीत व ठोमदार निघतो. आता जेठा कोंब मोडायचा आहे कसा आणि जे काही आन्साचा प्रकार म्हणला होता तो नेमका काय असतो त्या संदर्भात सविस्तर माहिती आपण पुढे घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता आपल्या प्लॉटला 45 दिवस पूर्ण झालेले आहेत. जेठा कोंब मोडायचं आपण काम चालू केलेलं आहे. हे कालच्या दिवशी आपण जेठा कोंब मोडून घेतलेले आहे. अशा रीतीने आपले फुटवे आहेत. आपण याला जे काही ड्रिंचिंगचं वगैरे शेड्यूल केलं तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये पण तुम्हाला टाकणार आहे. फक्त एकच सिंगल ड्रिंचिंग आपली झालेली होती आणि एक फवारणी केली होती, त्याच्यावरच आपलं फुटवा वगैरे व्यवस्थित निघाला आहे. अमुकच कंपनीचं पाहिजे तमुकच पाहिजे असं काही आवश्यकता, असं काही करण्याची आवश्यकता नाही आहे. रिझल्ट कुठल्याही कंपनीचं वापरा तुम्ही, चांगले मिळत असतात. आता हे बघू शकता तुम्ही, आपण सरीला आडवा डोळा लावलेला आहे, जेणेकरून फुटवा त्याला उभा झालेला आहे. सर्व फुटवे जर बघायला गेलं तर आपले अशाच उभ्या पद्धतीचे फुटवे तुम्हाला दिसून जातील आणि फुटवा जाडसर पूर्ण ठोमदार आहे. आता ही जी साईड आहे जरा थोडीशी जमीन हलकी आहे. आता मेन जी इकडली बाजू होती इकडली जमीन जरा चांगली आहे, कारण प्रत्येक जमीन काही एकसारखी नसते, जमिनीमध्ये कमी जास्त असतंच थोडंफार. त्याच्यामुळे इकडल्या बाजूला जरा थोडासा फुटवा आपल्याला नॉर्मल कमी जाणवतोय. आणि दुसरी गोष्ट, ऊसामध्ये जे काही रसदारपणा पाहिजे तो पण कमी आहे, कारण पाणी दिलं की लगेच हे जमीन वापसा यायला चालू होते, पाणी त्याला पुरत नाही. फुटवे निघण्यामध्ये किंवा त्याचं जे काय वाढ वगैरे व्हायची त्याच्यामध्ये जरा थोडीशी अडथळे येतात. आपण ड्रीप टाकण्याचं पण नियोजन आता करून घेत आहोत, जेणेकरून आता इथून पुढे आपलं पाणी ड्रीपनंच राहणार आहे. तर जेठा कोंब जो मोडायचा आहे, आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता फुटव्याची संख्या एवढी आहे. आपल्याला जेठा कोंब मोडताना सर्व सर्व असा पकडायचा आहे आणि हापडा द्यायचा आहे, हे निघून जातं. अशा पद्धतीनं आपल्याला उडून घ्यायचं. आता जेठा कोंब काढण्यामागचा मी जो उद्देश होता ना मित्रांनो, तुम्ही ऑब्झर्वेशन करा, बऱ्याचशा प्लॉटमध्ये तुम्ही बघत असाल की बोर्डातले 3-4 कांडे आखूड असतात. आता हा किती कांड्यावर ऊस बघायला गेलं, हे 1 2 3 4 5 6 7, 7 पान आहेत, म्हणजे 7 कांड्यावर ऊस आहे. तुम्ही ऊसाचं ऑब्झर्वेशन करा, एक पान म्हणजे एक कांडा असतं. तर अशा वेळेस काय होतं, जर सुरुवातीला पानं लहान लहान पडली आणि त्या कांड्यासुद्धा आखूडच पडायला चालू होतात. तुम्ही कुठलाही ऊसाचा प्लॉट बघा, ज्या ऊसाच्या प्लॉटमध्ये सुरुवातीची जी 3-4 कांडे आहेत तुम्हाला लहान लहान दिसतील आणि आखुडी दिसतील. त्याच्यामागचं कारण तेच असतं की ही जी पानाची जाडी आहे ना, पानाची जाडी कमी राहते आणि व्यवस्थितरित्या ते वाढ करण्यामध्ये सक्षम राहत नाही. कारण ऊसामध्ये कसं एक पान एक कांड पूर्ण वाढ, पूर्ण ऊस वाढवण्याचं गुत्त घेत नाही. एक पान एक कांड ह्या हिशोबानंच ऊस वाढत चालत असतो. मग ह्या जे पानाने अन्न तयार केलेलं आहे हेच अन्न त्याच्या कांडीला मिळत असतं. वरची जी पान आहे त्याचं अन्न जे आहे ते वरच्या कांडीला मिळत असतं. या पद्धतीने त्याचं नियोजन असतं. मग सुरुवातीच्या टायमिंगमध्ये काय असतं, हे कांड्या आणि पान थोडंसं नॉर्मल नॉर्मल आखूड आणि एकदम जाडी बघायला गेलं तर एक बोटाची जाडी त्याची असते. अन्नद्रव्य व्यवस्थित तयार होत नाहीत आणि अन्नद्रव्य व्यवस्थित तयार नाही झाले तरी कांडी आखूड व जाडीला कमी बसते. त्याच्यामुळे आपल्याला जेठा कोंब मोडून घेणं आवश्यक आहे. दुसरी गोष्ट, जेठा कोंब मोडल्याचा फायदा आपल्याला, तुम्ही एक ऑब्झर्वेशन करा कुठल्याही प्लॉटमध्ये की जे ऊसाला आनसा फुटतात, म्हणजे ज्याला आपण फडा फुटणं म्हणतो, ते फडा फुटण्याचं कारण जे असतं फक्त जेठा कोंबलाच फडा येतो. मग तेच आपण जेठा व्यवस्थितरित्या मोडून घेतला तर त्याला आनसा वगैरे फुटण्याचा कुठल्याच प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही. हे साईडनं निघणारे फुटवे जे असतात सगळे एकसारख्या जाडीचे असतात, एकसारख्या हाईटचे असतात, त्याच्यामुळे त्याला कुठल्याच पद्धतीचा आनसा वगैरे फुटण्याचा प्रॉब्लेम येत नाही. त्यामुळे आपल्याला साधारण 40, 45, 50 दिवसाच्या अंतरामध्ये, दिवसाच्या गॅपमध्ये आपल्याला जेठा कोंब मोडून घ्यायचा. जेठा कोंब मोडताना जमिनीमध्ये ओला असावा. आता ही जमीन जरा तुझी हलकी आहे, पाणी आपण दिलेलं आहे, पण लगेच तुम्हाला जसं म्हणलं की सेकंड लगेच वापसा यायला चालू होते, त्याच्यामुळे जरा तुमची जमीन वाळलेली वाटते. जेठा कोंब मोडताना सरळ सरळ फक्त धरायचा आहे, नॉर्मल हबाडा द्यायचा आहे, हे निघून जातं. या पद्धतीने आपल्याला धरायचं आहे. सुरुवातीला 1-2 दिवस आपल्याला ऊस मरेल झाल्यासारखा दिसतो किंवा प्लॉटमध्ये असं बारीक बारीक झाल्यासारखं दिसतं, पण असा काही प्रॉब्लेम येत नाही. 4-2 दिवस सुरुवातीला आपल्याला वाटतं, कारण नजरेखाली उंच उंच झाडं गेल्यामुळं आणि परत छोटी छोटी कोंबारी दिसत असल्यामुळं आपल्याला थोडंसं नजरेला वेगळं दिसताना वाटतं. पण हेच कोंब ज्यावेळेस 15 दिवसांनी ग्रीप घ्यायला लागू लागतात, सर्व प्लॉट एकसारखा वट्टा बसल्यासारखा दिसतो आणि व्यवस्थितरित्या आपल्या प्लॉटची एकसारखी लांब कांड्याची वाढ होते. कारण फूट कधी बघा तुम्ही, फूट निघणारी जाड असते. आता या ठिकाणी बघा फुटवा निघतोय, तो जाड निघतोय. मग जाड फुटवा व्यवस्थितरित्या फुगतो, कांडीतलं अंतर लांब देतं आणि जाडी पण चांगली देतं. कारण कांडी आखूड असून उपयोग नाही मित्रांनो, कांडी लांब असायला पाहिजे आणि जाड असायला पाहिजे, त्यावेळेसच आपलं वजन चांगल्या रीतीनं भरत असतं. तर या पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं आहे. आपण जे काही खताचे डोस केले ते, कारण आपला बेसळ डोस एक झालता आणि ड्रिंचिंग एकच केलेली आहे आपण आणि एक फवारणी झालेली आहे. ते कुठली केलेली या संदर्भात सविस्तर माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला दिलेली आहे, त्या पद्धतीने तुम्ही ते वापरू शकता. कुठल्याही कंपनीचा घ्या, रिझल्ट सर्वोत्तम आहे. अमुकच कंपनीचं पाहिजे असा काही आग्रह धरत बसू नका, जेणेकरून आपल्याला सर्व ठिकाणी औषधं उपलब्ध होतात आणि व्यवस्थितरित्या वापरता येतं. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. जे मित्र आपल्या चॅनल नवीन आहेत त्यांनी माझ्या या बाजूला शेतीचा डॉक्टर नावानं लोगो येत आहे, त्या लोगोवर क्लिक करून तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकता. अशी शेतीविषयक माहिती आपल्या चॅनलवर मिळू शकता. धन्यवाद.